तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर विषय काय आहे आज, बऱ्याच मित्रांचे मला कमेंट आले की दादा आपल्या बागाची वेन झाली, आम्ही 400 कमलं मोडले, 500 कमलं मोडले ती वगैरे, तर आता फवारणीचा पहिला स्प्रे काय घेऊ? तर विषय काय आहे माहिती आहे का दोस्तांनो, फवारणीचा पहिला जो स्प्रे आहे का तो हलका. आता ते जे कमल आहे ते एकदम नाजूक राहते, म्हणजे पहिल्यांदा आपण कमल मोडल्यानंतर जी वादी जी असते का केळाची, एकदम नाजूक असते, हलकी असते, त्याला सोसला असाच. नाहीतर आपल्या मालावरती तुम्ही किती जरी सांभाळला तरी त्याच्यावर केमिकल बर्निंग घेऊन तो माल बॉक्सला रिजेक्ट होऊ शकतो. एक्सपोर्टला 90% चान्सेस आहेत एक्सपोर्टला तुमच्या केमिकल बर्निंग चुकीच्या फवारणीमुळं माल रिजेक्ट व्हायचे चान्सेस 90% आहेत दोस्तांनो, ध्यानात ठेवा. म्हणजे अशा बऱ्याच बागा आहेत त्या आम्ही बघतो रोज की त्या फक्त आणि फक्त बाग सुपर आहे, माल एक नंबर आहे, सगळं ओके, फक्त केमिकल बर्निंगमुळे गेले. आपली स्वतःची गेल्या वर्षी जी एक 1.5 एकर बाग होती, सुपर माल निसता एकच्या 50-55 किलोच्या आसपासचा घर, वादी भरपूर, फुल साईज एकदम माल, टॉप क्वालिटी माल, व्यापारी आलं की म्हणायचं कसला माल भारी, फक्त केमिकल बर्निंगमुळे बॉक्सर रिजेक्ट झाली. तर तुम्हाला सांगायचं आहे काय की केमिकल बर्निंग हा विषय लय मेन आहे, मग त्याच्यासाठी स्प्रे लय मेन आहे. तुम्ही स्प्रे घेताय कोणतं, सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं माहिती आहे का, आता स्प्रे घ्यायचा कोणता हे तुम्हाला सांगतो आधी. तर ज्यावेळेस येण होती त्यावेळेस पहिला स्प्रे तुम्ही कॉम्प्युटर आणि आयडॉल घ्या. माझं सरस मत आहे, जे आपण बर्ड इंजेक्शनला जे वापरतो का औषध, तीच तुम्ही पहिल्या स्प्रेला घ्यायची. का तर आपण बर्ड जन्माच्या आधी त्या सुईतनं चालू शकतंय ती, आणि ती कुठल्याही प्रकारच्या तुमच्या मालावरती कुठलाही इफेक्ट टाकत नाही. त्यासाठी तुम्ही कॉन्फिडॉर प्रति लिटर प्रति मिली घ्यायचं. म्हणजे तुम्ही जर 15 लिटरचा पंप असला तर 15 मिली घ्या, 20 लिटरचा पंप असला तर 20 मिली घ्या, आणि आयडॉल बी तसंच घ्यायचं. तर ही झाली पहिली फवारणी. तुम्ही अशा प्रकारे फवारणी घ्या, काही अडचण येणार नाही. दुसऱ्या फवारणीचं मी तुम्हाला स्पेशल एक 2-4 दिवसात दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्याला आमका व्हिडिओ केल्यावर त्या इंस्टाला अपलोड बी होत नाही आणि ही बी होत नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत आपल्याला लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. बाग एक नंबर क्वालिटीची आणायची असली तर तुम्हाला सांगतो थोडं ध्यान देऊन सांभाळावं लागते, ही बाग ऑटोमॅटिक येते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.